बीडच्या उमा किरण कोचिंग क्लासेसच्या प्रकरणावर अखेर sandeep kshirsagarांनी मौन सोडलेलं आहे. त्यांनी उत्तर दिलं आहे. सभागृहामध्ये अधिवेशनाच्या दरम्यान माध्यमांनी केलेल्या सवालांचं sandeep kshirsagarांनी उत्तर दिलेले आहेत. त्याचबरोबर dhananjay munde यांच्यावर त्यांनी आरोप केलेत. dhananjay munde यांना टोलेही लगावलेत. मसाजोग प्रकरणाचा दाखला देऊन त्यांनी dhananjay mundeंना उलट सवाल केलेले आहेत. विजय पवार जरी माझे सहकारी असले तरी ते कारवाईस सामोरे जात आहेत. दोन दिवसात पीडित कुटुंबियांची भेट घेणार असल्याचं सुद्धा sandeep kshirsagarांनी म्हटलंय.
त्यांची मागणी जी आहे एस आय टीची, मी पण आहे त्याच्यामध्ये सहमत. सर्वप्रथम म्हणजे हा प्रकार जो काही झालाय हा चुकीचा घडलेला आहे. अं, दोन दिवसाआधी विजय पवार सर आणि त्यांचं ते कठोर कुटुंब ह्याला अटक सुरू झाली आणि ज्या दिवशी ह्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला त्याच्या दुसऱ्या दिवशी त्यांना पोलिसांनी अटक केली. तपास पोलिसांकडून जे होतोय रोज त्या संदर्भात प्रशासनाशी मी चर्चा करतो आहे. आणि पवार सरचे जे काही कोचिंग क्लासेस आहेत किंवा त्यांचे कॉलेज आहेत ते सगळे सीसीटीव्हीच्या अंडरमध्ये आहेत. सगळे सीसीटीव्ही फुटेज पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहेत. आम्ही फक्त प्रशासनाने बोलताना रोज विचारतो की तपास योग्य दिशेने आहे. मी त्यांना हेही बोललो एस पी साहेबांना, ते जरी माझ्या जवळचे जरी असले तर तुम्ही कारवाई करायला ऍक्शन घ्यायला मागे पुढे बघू नका. नाही, तपासलेच पाहिजे. मला पूर्णपणे सहमत आहे मी की माझ्या संदर्भ आणि मला असं वाटतं पोलीस ही तपासली सुद्धा असते. आणि या गुन्हा दाखल करायला त्याला ह्याला काय दहा दिवस लागले नाही गुन्हा दाखल करायला. म्हणजे मी जरी आमदार असलो, ते माझ्या जवळचे असले तरी ज्या क्षणी पीडितांनी या संदर्भातली तक्रार एस पीला केली त्याच दिवशी त्याचा गुन्हा दाखल झाला. तुमच्यासारखे दीडशे दिवस मी गायब नव्हतो झालो कुठं. काय आहे, साहजिक आहे, त्यांची बाईट बघितल्यानंतर तुम्हाला वाटत असेल त्यांचं मंत्रीपद गेल्यामुळे त्यांना कुठे ना कुठं अजून सुद्धा दुःख आहे तसे. आणि एखाद्या एखादा गुन्हा झाला आणि मला असं वाटतं फक्त त्यांनी या गुन्ह्याचं जसं बोलतात येते तसं मसाजोगच्या प्रकरणात सुद्धा त्यांनी अग्रेसिव्ह भूमिका घेतली पाहिजे होती. आम्ही तर म्हणतोय ना तपास करा. आणि सर्वात महत्वाची गोष्टी म्हणजे मी विरोधी बाकावरचा आमदार आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्री हे अजितदादा आहेत आणि त्यांना त्यांच्यावरती विश्वास पाहिजे. ते तिकडचे पालकमंत्री आहेत आणि दादाचा जो स्वभाव आहे, एखादी गोष्ट ही जर चुकीची झाली असेल तर ते बिलकुल त्याच्यामध्ये मागे पुढे बघणार नाही, त्याच्यामध्ये ऍक्शनच होणार. आणि या संदर्भात म्हणजे मी अजितदादांना सुद्धा या संदर्भातलं पत्र देणार आहे आणि आपले गृहमंत्री फडणवीस साहेबांना सुद्धा की ह्याच्यामध्ये दूध का दूध आणि पाणी का पाणी, जे काय पोलीस प्रशासन तिथं काम करतंय आणि त्यांचं काम बघून असं वाटतं की ते शोध व्यवस्थितपणे कोणत्या दुसऱ्याच दिवशी त्यांना अटक करून पूर्ण ते शोध घेतात.
आणि आता ह्या काही दिवसामध्ये ह्या तपासामध्ये पोलीस यंत्रणेच्या मार्फत सगळंच बाहेर येणार आहे. म्हणजे काय विषय घडलाय काय नाही, सगळे सीसीटीव्ही फुटेज आहे. आणि मी ह्याच्यावरती आत्ता बोलण्यापेक्षा सत्तेमध्ये मुंडे साहेब आहेत, पालकमंत्री त्यांचे नेते आहेत, फडणवीस साहेब त्यांच्या युतीमध्ये आहेत, उलट त्यांनी जोर लावला पाहिजे या विषयामध्ये. शंभर टक्के मस्साजोगच्या प्रकरणामध्ये जे काही मुंडे साहेब बोलले की दीडशे दिवस त्यांना बाहेर राहावं लागलं किंवा त्यांना जे दुःख आहे त्यांचं मंत्रीपद गेल्याचं, त्यांना ते त्या प्रकरणाबद्दल ते वाईट त्यांना ते वाटत नाही, पण त्यांना दुःख फक्त मंत्रीपद गेल्यामुळे आहे. आणि या प्रकरणात सुद्धा ते सत्तेमध्ये आहेत आणि त्यांनी त्यांच्या नेत्यावरती विश्वास ठेवला पाहिजे.
विजय पवारांशी विजय पवारांशी कशा प्रकारे संबंध आहेत? विजय पवारांशी कसे संबंध आहेत? आणि
एक लोकप्रतिनिधी रोज रस्त्यावरती काम करतो. तुम्ही जर माझ्या फेसबुक पोस्ट बघितल्या तर चहाच्या टपरीवर मी सकाळी असतो. लोक येतात, बोलतात, भेटतात, त्यांचे माझे संबंध नाही आहेत असं म्हणत नाही, पण जरी असले पण ते अटक झालेले आहेत आणि ते कारवाईला समोर जातात. हो, ते आहेत. आणि या प्रकरणामध्ये मी पीडिताच्या घरी सुद्धा जाऊन भेटणार होतो, पण मी म्हणलं आता त्यांचं थोडंसं ते डिस्टर्ब आहे, त्याच्यामुळे मी इथून गेल्यानंतर शनिवार रविवार त्यांच्या घरी जाऊन त्यांना भेट देणार आहे.